नमस्कार, मी सौ वीणा सारंग व्होरा, राहणार पंढरपूर. वर्डालयाच्या प्रीती संगम काव्यकरंडक स्पर्धेसाठी मी माझी स्वरचित रचना सादर करत आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे अस्तित्व. अहो, दैवयोगाने मिळालेल्या स्त्रीत्वाचा साज सांभाळते ती प्राणपणाने. अहो, दैवयोगाने मिळालेल्या स्त्रीत्वाचा साज सांभाळते ती प्राणपणाने, जपते अगदी प्रामाणिकपणे, तरी आजही तिच्याच वाट्याला दूषणे. आता मात्र हे अतीच झालं, आता मात्र हे अतीच झालं. दृढ विश्वासाच्या वावरातील सहनशीलतेचे बीज फसवेगिरीच्या वणव्यानं पार करपून गेलं. आता मात्र हे अतीच झालं. दृढ विश्वासाच्या वावरातील सहनशीलतेचे बीज फसवेगिरीच्या वणव्यानं पार करपून गेलं. मग कसा उगवेल बीजांकुर, कसं होईल बीजारोपण? मग कसं उगवेल बीजांकुर, कसं होईल बीजारोपण, आणि कसं फुलेल पुन्हा खात्रीनं विश्वासाचं शिवार? म्हणूनच आता बोथट झाले मायेची धार, म्हणूनच आता बोथट झाले मायेची धार. सततचे घाव सोसून सोसून हृदय झाले बेजार, सततचे घाव सोसून सोसून हृदय झाले बेजार. मनानं तर मायाळूपणाला केव्हाच केले हद्दपार, मनानं तर मायाळूपणाला केव्हाच केले हद्दपार, आणि स्वअस्तित्वासाठी निक्षून सांगू लागले वारंवार. हो, मी कुणी संत महंत नाही मौन धारण करून गप्प बसायला, प्रत्येक वेळी दुर्लक्ष करायला, साऱ्यांच्या साऱ्या चुका पोटात घालायला. हो, मी कुणी संत महंत नाही मौन धारण करून गप्प बसायला, प्रत्येक वेळी शांत बसून दुर्लक्ष करायला, साऱ्यांच्या साऱ्या चुका पोटात घालायला. मी कणखर लोखंड पण नाही हं, मी कणखर लोखंड पण नाही, सतत घणाचे घाव झेलत झेलत घडवतील तसे आकार धारण करायला. मी कणखर लोखंड पण नाही, सतत घणाचे घाव झेलत झेलत घडवतील तसे आकार धारण करायला. आणि मी तो अथांग समुद्रही नाही, आणि मी तो अथांग समुद्रही नाही, सारे काही पोटात रिचवून नको असलेले बाहेर फेकून नेहमी तटस्थ राहायला. मी अथांग समुद्रही नाही, सारे काही पोटात रिचवून नको असलेले बाहेर फेकून नेहमी तटस्थ राहायला. आणि मी ते विशाल आभाळही नाही बरं, आणि मी ते विशाल आभाळही नाही बरं, दाटून आल्यानंतर मनसोक्त बरसून मोकळं व्हायला. चंदनाचं बिरुदही नकोय मला, अहो चंदनाचं बिरुदही नकोय मला, नेहमी स्वतः झिजत झिजत जगाला सुगंधित करणं आता जमत नाही मला. चंदनाचं बिरुदही नकोय मला, नेहमी स्वतः झिजत झिजत जगाला सुगंधित करणं आता जमत नाही मला. मी माणूस म्हणून जन्माला आली, स्त्री असले म्हणून काय झालं, मी माणूस म्हणून जन्माला आले आणि माणूस म्हणून जगण्याचा पूर्णपणे अधिकारही आहे मला. मी माणूस म्हणून जन्माला आले, माणूस म्हणून जगण्याचा पूर्णपणे अधिकारही आहे मला. मग देवत्वाचा नकली साज कशाला? सांगा ना, असे खोट्या सहानुभूतीचे लेबल कशाला?
मी माणूस म्हणून जन्माला आले, माणूस म्हणून जगण्याचा पूर्णपणे अधिकारही आहे मला. मग देवत्वाचा नकली साज कशाला? सांगा ना, असे खोट्या सहानुभूतीचे लेबल कशाला? म्हणूनच म्हणते नाही जमणार आता मला. म्हणूनच म्हणते नाही जमणार आता मला अशा खोट्या प्रतिष्ठेसाठी माझे स्वत्व गहाण ठेवायला. आणि हो, शेवटचं पण ठणकावून सांगते, आणि हो, शेवटचं पण ठणकावून सांगते, मला कधीही खपणार नाही माझ्या अस्तित्वाचा अवहेर झालेला. मला कधीही खपणार नाही माझ्या अस्तित्वाचा अवहेर झालेला. धन्यवाद.